काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर सोनपेठमध्ये कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत या निर्णयाचं स्वागत केलं आहे. आज राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपात प्रवेश केला. पक्ष सदस्यांवर सही करून त्यांनी प्रवेश केला. त्यानंतर सोनपेठमधील अशोक चव्हाण यांच्या कार्यकर्त्यांनी हा जल्लोष केला आहे.
सोनपेठ शहरामध्ये फटाक्याची आतिषबाजी करून अ, मुख महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी भाजप पक्षामध्ये प्रवेश केल्याबद्दल आतिषबाजी करून या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जात आहे. बघू शकता आपण, भाजप कार्यालयासमोर आहे. हे भाजपचं कार्यालय सोनपेठचं आहे आणि या ठिकाणी भाजपचे सर्व पदाधिकाऱ्यांकडून अशोकराव चव्हाण यांचं भाजप पक्षामध्ये प्रवेश केल्याबद्दल त्यांचं स्वागत केलं जात आहे. तर भाजपच्या वाटेवर आणि काँग्रेसचे अ, आमदार असतील, खासदार असतील वाटेवर आहेत, हे बी आपण जाणून घेणार आहेत. सध्याला भाजपच्या कार्यकर्त्याची काय प्रतिक्रिया आहे आणि काय भावना आहेत या संदर्भामध्ये आपण जाणून घेणार आहोत. सध्या काय सध्याची भाजपची परिस्थिती आहे? आज दिग्गज नेते भाजपमध्ये प्रवेश करतात, तर आगामी निवडणूक संदर्भामध्ये या संदर्भामध्ये काय सांगणार आहेत? काही दिवसात लोकसभा लागणार आहेत, आज काँग्रेसचे दिग्गज नेते आज आपल्याकडे येतात.
प्रथम माननीय जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांचं स्वागत परभणी जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं. आणि जे आज प्रवेश झाला मराठवाड्याच्या विकासाच्या बाबतीत, मराठवाड्याच्या जो जनमानसाला आधार असणारा नेता भारतीय जनता पार्टीमध्ये आलेला आहे आणि ज्यांना चेहरा म्हणून ओळखला जातो असे अशोकराव चव्हाण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, त्याच्यामुळे त्यांचं एकदा परत एकदा माझ्याकडून अभिनंदन.
तर काय सांगणार आहेत, भाजपमध्ये अशोकराव चव्हाण यांनी प्रवेश घेतलेला आहे, अनेक आमदार वाटेवर आहेत भाजपच्या, या संदर्भात काय सांगणार?
मी माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये.
प्रतिनिधी आशिष मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Sonpeth.